SINDHU SINDHU.
कोण आहे? कोण?
मीच आहे, ओरडू नकोस, सगळे रागवतील मला. स्वप्न बघत होतीस का?
हो, म्हणजे असेल.
काय स्वप्न पडलं?
आठवत नाहीये.
असं कसं नाही आठवत? आत्ता तर उठलीस ना.
तुला सगळं आठवतं का नेहमी? आपण आत्ताच जेवलो हे सुद्धा आठवत नाही तुला. सारखा खायला मागत असतोस.
मला माझी स्वप्न आठवतात बरं का, अगदी जशीच्या तशी.
हे बघ तू.
ते जाऊ दे. काय ग चिमणे, तुला कसं काय सुचलं लाटणं फेकून मारायचं, आणि ते पण नेम धरून? आता दामोदर काका बक्षीस देणार आहेत म्हणे. मज्जा आहे का मुलीची? अगं हे काय झालं? मी खरंच म्हणतोय, अगं मनापासून. अगं रडू नको ना ग, तू घरात सगळ्यांची लाडकी आहेस. जर का मी तुला रडवलं ना तर घरातल्या सगळ्यांचे धम्मक लाडू आणि चापट फळ मिळतील मला. नको ना ग रडू. अगं
सिंधू, अगं काय झालं बाळा? का रडतेस तू? काय रे, काय झालं, का रडतीये ही?
मी तिच्याशी एवढं चांगलं बोलत होतो, कौतुक करत होतो, तर म्हणूनच रडायला लागली.
अगं सिंधू, रडू नकोस. अगं थांब बाळा.
आता हिला काय झालं काकू, ही रडायला का लागली?
मला नाही बाई माहित ते. देवव्रता, आता तू मोठा झालायस की नाही, आणि ती तुझी बायको आहे, त्यामुळे तिच्या मनात काय चाललंय काय नाही ते आता तू शोधून काढायचंस हो. मी नाही सांगणार तुला.
अगं असं काय करतेस, सांग ना.
नाही, आता तूच शोधून काढ ती का रडत होती ते. बघूया तुला किती जमतंय ते.
बाप्पा, सगळे माझं खूप कौतुक करतात. असं काय केलं मी? मला त्यावेळी जे वाटलं ते मी केलं, पण तू होतास म्हणूनच तर मी ते करू शकले. पण यांना वाटतं सगळं मीच केलंय. मी जेव्हा बाबांच्या घरी होते ना तेव्हा सगळं मीच करायचे, घरकाम, पाणी भरून आणणं. पण तरी धाकटी आई मलाच रागवायची, मलाच मारायची, शिक्षा करायची, अवलक्षणी म्हणायची. कधीच माझं कौतुक करायची नाही. आणि आजी पण नाही.
पण इकडे सगळेच माझं कौतुक करत असतात. मला खरंच वाटत नाहीये. असं वाटतंय की स्वप्नच बघते मी आणि उठल्यावर संपून जाईल. तुला कळतंय ना मी काय सांगते? तू मला मदत करशील ना रे?
बाप्पा, मला आत्ता कळलं सिंधू का रडत होती ते. तिला कौतुक ऐकायची सवय नाहीये ना म्हणून. आणि तेही मला तुझ्यामुळे कळलं. पण आता बघ मी तिला कशी कौतुक ऐकायची सवय लावतो ते. सिंधू आहेस तशी कौतुक करण्यासारखी. आणि मी तुला वचन देतो की मी सिंधूला कधीच रडवणार नाही.